म्हणजे बघा, जसजसं वय वाढत जातं तसतसा थकवा जाणवायला लागतो आणि अनेकांना काय वाटतं की अरे, हे तर होणारच. पण खरंच असं आहे का की आपलं शरीर आपल्याला सांगतंय की त्याला योग्य इंधन मिळत नाहीये? चला, आज आपण एका अशाच घरगुती उपायाचं रहस्य उलगडूया, जो शरीराला आतून अगदी मुळापासून नवी ऊर्जा देतो. हे वाक्य कुणाचं आहे माहिती आहे? 85 वर्षांच्या एका अनुभवी आयुर्वेद तज्ज्ञांचं. आणि यात ना एक खूप साधं पण तितकंच खोल सत्य दडलंय. आपण अनेकदा काय करतो, शक्तीसाठी महागड्या औषधांच्या मागे धावतो, पण खरी ताकद ती तर आपल्या स्वयंपाकघरातच लपलेली असते.
ही गोष्ट ना काही महिन्यांपूर्वीची आहे. माझी भेट एका अशा व्यक्तीशी झाली जे अगदी ऋषीमुनींसारखे होते. वय होतं 85 वर्ष, पण खरं सांगतो, त्यांचं वय ऐकून आणि त्यांची ऊर्जा पाहून कुणालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही.
जरा विचार करा, वय 85 आहे, पण हातात काठी नाहीये, चेहऱ्यावर थकव्याचा लवलेशही नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजच्या औषधांवर अवलंबून राहायची गरज नाही. हे सगळं पाहून माझ्या मनात एकच प्रश्न आला की या वयात इतक्या ऊर्जेचं रहस्य तरी काय असू शकतं?
अच्छा, त्यांच्या ऊर्जेचं रहस्य काय आहे हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी थोडा विचार करूया. असं का होतं की 45 ओलांडली की अनेकांना वाटायला लागतं की अरे, शरीरातली सगळी ताकदच कुठेतरी निघून गेलीये?
आता हे बघा, यातलं काही ओळखीचं वाटतंय का? म्हणजे थोडं चाललं की लगेच दम लागणं, सांधे आणि गुडघे आखडल्यासारखे वाटणं किंवा काहीही न करता दिवसभर एक प्रकारचा थकवा, एक मरगळ जाणवणं. आणि आपण काय करतो, आता वय झाले असं म्हणून सरळ दुर्लक्ष करतो.
पण खरा प्रश्न तर हा आहे की हे जे काही होतंय ते खरंच फक्त वयामुळे होतंय की यामागे काहीतरी वेगळंच कारण लपलेलं आहे?
आणि याचं उत्तर असं आहे की ही लक्षणं म्हणजे आपलं शरीर आपल्याला इशारे देत असतं. ते सांगत असतं की मला योग्य पोषण मिळत नाहीये, माझी ऊर्जा बनवण्याची प्रक्रिया मंदावली आहे आणि माझी पचनशक्ती पण कमजोर झाली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर गाडीला योग्य पेट्रोलच मिळत नाहीये. मग त्या ऋषींनी कोणता उपाय सांगितला असेल? कोणती महागडी पावडर होती का, की कोणती तरी गोळी? नाही, अजिबात नाही. त्यांनी सांगितलं एक असं टॉनिक जे घरातल्याच दोन साध्या वस्तू वापरून तयार होतं. अगदी सोपं, पण तितकंच प्रभावी.
हो, अगदी बरोबर, फक्त दोनच वस्तू. कधीकधी काय होतं ना, सगळ्यात मोठे आणि प्रभावी उपाय आपल्या डोळ्यांसमोरच असतात, पण ते इतके सोपे असतात की आपलं तिकडे लक्षच जात नाही. तर ते दोन पदार्थ म्हणजे शेंगदाणे आणि मनुके. हो, आता तुम्हाला वाटेल यात काय नवीन आहे, पण खरी गंमत हे समजून घेण्यात आहे की या दोन साध्या गोष्टी एकत्र आल्यावर असं काय करतात की त्या एवढ्या प्रभावी ठरतात.
यांची पार्टनरशिप कशी काम करते ते बघा. शेंगदाणे काय करतात? ते स्नायूंना आणि हाडांना ताकद देतात, भरपूर प्रोटीन आणि कॅल्शियममुळे.
तर दुसरीकडे मनुके रक्ताची पातळी वाढवून थकवा घालवतात, हृदयाचं आरोग्य सुधारतात आणि पचनशक्तीला मदत करतात. म्हणजे बघा, एकीकडून ताकद मिळते तर दुसरीकडून ऊर्जा आणि रक्ताभिसरण सुधारतंय. हे एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. आणि हो, एक छोटीशी पण खूप खूप महत्वाची टीप. शेंगदाणे घेताना शक्यतो लहान लाल सालीचे आपले गावठी किंवा देशी शेंगदाणे असतात ना, तेच वापरा. कारण मोठ्या प्रक्रिया केलेल्या शेंगदाण्यांच्या तुलनेत या छोट्या शेंगदाण्यांमध्ये नैसर्गिक पोषक तत्व कितीतरी पटीने जास्त असतात.
ठीक आहे, तर आपल्याला पदार्थ कोणते आहेत ते कळालं, पण फक्त ते माहीत असून उपयोग नाही. ते घ्यायचे कसे ही पद्धत त्याहूनही जास्त महत्वाची आहे, कारण योग्य पद्धत वापरली तरच योग्य परिणाम मिळणार.
पद्धत एकदम सोपी आहे. बघा, रात्री झोपताना काय करायचं? एक मूठभर शेंगदाणे घ्या आणि साधारण 10 ते 12 मनुके, हे दोन्ही एका वाटीत पाण्यात भिजत घाला. मग सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी एक ग्लास साधं पाणी प्या आणि त्यानंतर हे भिजवलेले शेंगदाणे आणि मनुके शांतपणे प्रत्येक घास नीट चावून खायचे. लक्षात ठेवा, यात अजिबात घाई करायची नाही.
आणि हा एक नियम अगदी कटाक्षाने पाळायचा आहे. यामध्ये दूध, साखर किंवा मीठ काहीही घालायचं नाही. कारण या पदार्थांची जी नैसर्गिक शक्ती आहे ती आपल्याला जशीच्या तशी विना भेसळ हवी आहे. आता एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात ठेवली पाहिजे. हा उपाय म्हणजे काही जादूची कांडी नाहीये की आज खाल्लं आणि उद्या लगेच फरक जाणवला. आपल्या शरीराला आतून दुरुस्त व्हायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे सातत्य म्हणजे रोज न चुकता करणं आणि संयम हे दोन्ही खूप महत्वाचं आहे.
मग फरक कसा जाणवायला लागेल? तर बघा, साधारण 3 ते 4 दिवसांतच तुम्हाला सकाळी उठल्यावर शरीर हलकं आणि एकदम ताजंतवाने वाटायला लागेल. मग 7 ते 10 दिवसांत हळूहळू सांध्यांच्या तक्रारी कमी व्हायला लागतील आणि चालण्या फिरण्यात एक वेगळाच आत्मविश्वास येईल. आणि जर तुम्ही हे सातत्याने करत राहिलात तर तुमच्या शरीरातली एकूण ऊर्जाच वाढल्याचं तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल.
खरंच हे वाक्य सगळं काही सांगून जातं. आपलं शरीर म्हणजे एक सिस्टम आहे, एक यंत्र आहे. त्याला जर तुम्ही योग्य फ्युअल म्हणजेच इंधन दिलं तर ते पुन्हा पूर्ण ताकदीने काम करायला लागतं. आणि हा जो उपाय आहे ना, तो बरोबर तेच इंधन पुरवण्याचं काम करतो. एक महत्वाची सूचना, कृपया लक्ष द्या. हा उपाय सामान्य म्हणजे वयानुसार येणाऱ्या अशक्तपणा आणि थकव्यासाठी आहे. पण जर कोणाला गंभीर आजार असेल, जसं की तीव्र संधिवात, अनियंत्रित मधुमेह किंवा हृदयाचा काही त्रास, तर कृपया हा उपाय करून बघण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. लक्षात ठेवा, हा व्यावसायिक वैद्यकीय उपचारांना पर्याय नाही.
आणि शेवटी पुन्हा एकदा तोच प्रश्न जिथून आपण सुरुवात केली होती. खरी शक्ती रोजच्या सवयीमध्ये लपलेली असते. तर मग आता स्वतःला एक प्रश्न विचारा की आपल्या रोजच्या सवयी त्या आपली ताकद वाढवत आहेत की नकळतपणे कमी करत आहेत? याचं उत्तर शोधणं हीच आपल्या निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे.